नमस्कार मंडळी, मी प्रिया पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी एकदम झटपट होणारी आणि कुठल्याही प्रकारचा मसाला न वाटता बनवणारी चवळीच्या शेंगाची भाजी. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस एकदम झटपट होणारी ही भाजी आहे. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी घातली. ते छान असं फुलले की लगेचच आता त्याच्यामध्ये एक मोठा कांदा एकदम पातळ बारीकसर असा कापून घेतला, जेणेकरून तो लवकर तळला जातो. कढीपत्त्याचे पानं घातले 5-6 आणि आपल्याला हे छान असं लालसर रंगावरती तळून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये कांदा कचकच लागणार नाही. त्याच्यानंतर एक टोमॅटो आहे, तो सुद्धा छान बारीक कापून घेतला. टोमॅटोवरती मीठ घालायचं चवीप्रमाणे, जेणेकरून मीठ घातलं की त्याला पाणी सुटतं आणि हा टमाटा लगेच शिजला जातो, त्यामुळे एकदम झटपट त्याची प्रोसेस होते. छान असं परतून घेतलं 2 मिनटं की लगेचच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने घाला. या ठिकाणी मी पाववाटी शेंगदाण्याचा कूट घातला आहे, जेणेकरून मला ना थोडीशी लतपतीत अशी भाजी करायची होती, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट करायची नव्हती. आता ही जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं, कारण शेंगदाणे लवकरच खाली लागतात. थोडंसं पाणी घालायचं. नंतर पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घातले, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा सब्जी मसाला किंवा किचन किंग मसाला घालायचा. पाव चमचा कश्मीरी लाल तिखट घातलं, फक्त रंगासाठी येते, जास्त तिखट नाही आहे. 1 चमचा धनेची पावडर आहे तीसुद्धा घातली. छान आता संपूर्ण हे आपल्याला एकजीव करून घ्यायचे. ही धना पावडर कशी बनवायची याची रेसिपी मी अगोदरच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंकसुद्धा मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. आता मसाले एकदा पुन्हा 2 मिनटं परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. बघू शकता मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतवून झाले ते. आता हे बघा, हे chavlichya shenga आहेत, मी अशा पद्धतीने बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्हाला जर याच्यापेक्षा लांब लांब कापायचे असेल ना तसं पण करू शकता, पण अशा पद्धतीने बारीकसर कापले ना तर भाजी दिसायला पण छान दिसते आणि ते लवकर शिजून पण होतात आणि थोडी चवदार पण आणखी होते ही भाजी. बऱ्याच जणांना ह्या चवळीच्या शेंगाची भाजी आवडत नाही, तुम्ही अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, एकच नंबर ही भाजी लागते, कळणार सुद्धा नाही चवळीच्या शेंगाची भाजी, इतकी अप्रतिम त्याची चव लागते. आता ह्या शेंगा आपल्याला 2 मिनटं ह्याच्यामध्ये परतवून घ्यायच्यात. बघू शकता शेंगा याच्यात 2 मिनटं परतल्या की लगेचच वरून मूठभर कोथिंबीर घालायची. मला अशा पद्धतीने फोडणीमध्ये कोथिंबीर घातली ना तर चव जास्त छान येते, त्याच्यामुळे मी घालते. तुम्हाला जर वरून घालायची असेल ना भाजी शिजल्यावर तर तेव्हासुद्धा तुम्ही ते घालू शकता. आता कोथिंबीर घातली, एकदा एकजीव करून घ्यायचं.
आणि आता तुम्हाला किती रस्सा लागतोय त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी घाला, कारण chavlichya shenga शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्तच लागतं, म्हणजे ह्या शेंगा शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. आता हीच भाजी तुम्ही कुकरमध्ये केली ना तर 5च मिनिटात बनवून तयार होईल, पण जर कढईमध्ये करताय ना तर तुम्हाला 10 ते 15 मिनिटं लागू शकतात. तर अशा पद्धतीने मी गरजेप्रमाणे पाणी घालून घेतलं. या ठिकाणी मीठ बघून घ्या तुम्हाला जर लागत असेल तर. आणि आता छान एकजीव करून घ्यायचं, झाकण ठेवून 10 मिनिटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. कुकरमध्ये करत असाल तर 5च मिनिटामध्ये ही भाजी बनवून तयार होते, एकदम झटपट होते आणि चव पण तेवढीच अप्रतिम. 10 मिनिटानंतर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता रंग आणि टेक्स्चर किती छान आलेलं आहे. तर घाई गडबडीच्या वेळेस बनवण्यासाठी एकदम साधी सोपी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि इतरांना पण.